या आपल्या फरमाईशसाठी या गाण्याकरता परळीचे माजी उपसरपंच आणि ओवी कन्स्ट्रक्शनचे सर्वे सर्वा माननीय रुपेशदादा पाटील साहेब यांच्याकडनं दोनशे एक रुपयांची भेट आमच्यापर्यंत आलेली आहे. त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर नारायण पाटील सर यांच्याकडनं शंभर रुपये आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. या गाण्याकरता राष्ट्रपती राष्ट्रवादी आदिवासी आघाडीचे अध्यक्ष, वाडा तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण भालचंद्र खोडके यांच्याकडनं शंभर रुपयांची भेट, राष्ट्रवादी वाडा तालुका उपाध्यक्ष भगवानदादा भोईर यांच्याकडनं शंभर रुपयांची भेट, श्रमजीवी संघटनेचे नेते माननीय विनीतभाई ठाकूर यांच्याकडनं शंभर रुपयांची भेट, त्याचबरोबर पंचायत समिती वाडाचे माजी सभापती रघुनाथजी माळी साहेब यांच्याकडनं शंभर रुपयांची भेट आमच्यापर्यंत आलेली आहे. राष्ट्रवादी वाडा तालुक्याचे अध्यक्ष आणि शेलार प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय जयेशजी शेलार यांच्याकडनं या गाण्याकरता पाचशे रुपयांची भेट आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. दादांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमदार दौलतजी दरोडा साहेब यांच्याकडनं आमदारजी दौलत दरोडा साहेबांचे स्वीय सहाय्यक आणि धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक माननीय रोहिदासजी शेलार साहेब यांच्याकडनं पाचशे रुपये आणि मगाशीच प्रत्येक गाण्यासाठी जयेश दादा आणि रोहिदास दादा यांनी देखील शंभर शंभर रुपयांचं पारितोषिक दिलं होतं. त्याचबरोबर महिला व बालकल्याण समिती पालघर जिल्हा परिषदेच्या सभापती आणि राष्ट्रवादी महिला आघाडीच्या पालघर जिल्हा अध्यक्षा सौभाग्यवती रोहिणीताई शेलार यांच्याकडे देखील पाचशे रुपयांची भेट आमच्यापर्यंत आलेली आहे. वैभवजी पटारे यांच्याकडनं पाचशे रुपयांची भेट आमच्यापर्यंत आलेली आहे. त्याचबरोबर हर्षल मराडे यांच्याकडनं दोनशे रुपयांची भेट आमच्यापर्यंत आलेली आहे. या सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यानंतर मांगरुळचे उपसरपंच कल्पेश लोटे यांच्याकडनं शंभर रुपये, जय बजरंग ट्रान्सपोर्ट वेदाज्ञा गणेश भोईर यांच्याकडनं शंभर रुपये, प्रकाश भानुशाली यांच्याकडनं शंभर रुपये, धर्मवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुधीर शेठ भोईर यांच्याकडनं दोनशे रुपये, विलास डोहाळे यांच्याकडनं शंभर रुपये, मांडवाचे उपसरपंच नंदेश नडगे यांच्याकडनं शंभर रुपये आणि शुभकृपा वडापाव सेंटर संतोष खोडके यांच्याकडनं शंभर रुपयांची भेट आलेली आहे. सगळ्यांचे मनापासून आभार. आणि यानंतर अधिक वेळ न दवडता आपण जे गाणं ऐकण्यासाठी खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात आणि ज्यांच्याकडनं हे गाणं ऐकायचं आहे त्या अजयजी गायकवाड यांना अधिक वेळ न दवडता जेव्हा भेटेल मी गुन्ह्यात तेव्हा अटक करा मला, बरोबर ना? एकदा जोरदार टाळ्या अजय दादा, खास तुमच्यासाठी तुमची फरमाईश.
हॅलो हॅलो कोणतं गाणं ऐकायचं?
मंडळी, ज्या गाण्याला उभ्या महाराष्ट्रानं प्रेम दिलं, बैलगाडा क्षेत्रातील एक नामवंत व्यक्ती पंढरी शेठ फडके यांच्यावर आधारित जे गाणं मी गायलं आणि त्या गाण्यानंतर ह्या अजय गायकवाड नावाची ओळख आज तुमच्यापर्यंत पोहोचली. हा सगळा तुमचा आशीर्वाद आहे आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आपण नेहमी युट्यूबच्या माध्यमातून पाहता कलाकारांना, मग मग ते आमचे मंडलिक दादा असू द्या, मी असू द्या, असे बरेचसे कलाकार आहेत, गायत्री असू द्या, पण आज तुमच्या समोर लाईव्ह आहेत, सर्व लाईव्ह गातायत. कुठलं गाणं म्हटलं? कुठलं गाणं? अरे अंदाजा आमचा कोणी अजून लावू शकत नाही. अंदाजा आमचा आता कोणी लावू शकत नाही. आणि या छत्रपतीच्या मावळ्याला अरे महाराष्ट्रात सोडा, अरे कुठंच अटक होऊ शकत नाही, कुठंच अटक होऊ शकत नाही.
भेटल म्हणतो भेटल म्हणतो भेटल भेटल म्हणतो भेटल. कुठं कुठं भेटल कुठं म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात मला अटक करा हो वाड्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात मला अटक करा हो वाड्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात मला अटक करा हो वाड्यात. अरे कडा ब्रेक केला हा पान पुलच्या पुण्यात. रे कडा ब्रेक केला हा पान पुलच्या पुण्यात. म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात मला अटक करा हो वाड्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात मला अटक करा हो वाड्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात मला अटक करा हो पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात मला अटक करा हो पुण्यात. अरे माझ्या झाला या खेळ किती पाहिला येरवडा जेल येरवडा जेल किती पाहिला येरवडा जेल. बाई बांधून मला ते नेलं पोलिसांना अटक केलं. फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात. फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात. भेटेल म्हणतो भेटेल म्हणतो भेटेल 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 म्हणतो भेटेल जावा मी गुन्ह्यात मला अटक करा पुण्यात. भेटेल जावा मी गुन्ह्यात मला अटक करा पुण्यात. भेटेल जावा मी गुन्ह्यात मला अटक करा पुण्यात.
फडके होता जबर भल्या भल्याला करायच्या गार. हवाने झाल्या तर फॅन, हवाने झाल्या तर फॅन त्यांच्या या जमान्यात, हवाने झाल्या तर फॅन त्यांच्या या जमान्यात. धन्यवाद धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे पाहुणे आला पब्लिक फिदा, पाहुणे आला पब्लिक फिदा होती अजयच्या गाण्यात, पाहुणे आला पब्लिक फिदा होती अजयच्या गाण्यात. मग काय म्हणतो भेटल, म्हणतो भेटल. आणि मी खरोखर लहान मुलांचा मी खूप मोठा फॅन आहे, कारण माझं सगळ्यात पहिलं गाणं आलं मथुरचं, त्या गाण्याला प्रेम दिलं, त्यानंतर अटक करा. आणि लहान मुलांच्या मध्ये अजय गायकवाड खूप व्हायरल आहे. माझ्या सगळ्या माऊल्या माझ्यासाठी नको, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. भेटल म्हणतो भेटल, भेटल म्हणतो भेटल, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. अरे घेतो यशोदा पोलीसवाला, विचारतोय बघा त्याला त्याला. आता बाईला घ्यायला, आता बाईला घ्यायला. काय ए पिंजरा आला, आला, पिंजरा. ए पिंजरा आला, आला, आला. अरे घेतो यशोदा पोलीसवाला, विचारतोय बघा ज्याला त्याला. आता बाईला घ्यायला, आता बाईला घ्यायला. बरोबर आहे ना? काय आला? चला तुमचं राहू द्या, तुम्ही नेहमीच नाचता. आता ताई लोक तुम्ही गाणं ऐकलंय का? ऐकलं असेल तर खरं सांगायचं ऐकलंय. या ये! काय मान पाहिजे बायाना? ऐकलंय ना गाणं सगळ्यांनी? ऐकलंय. मी तुमच्याकडे येईल बरं का. हा, कारण मला माझ्यासोबत कार्यक्रमात नाचायला लागतं. या ये! आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या, बायाला कागद तुम्ही रुसल्या, बायाला कागद तुम्ही रुसल्या.
हे आहे काय पाहिजे बायांना?
ती पद्धत वेगळी. या ये. काय मान पाहिजे बायाना? काय मोठा ताई, काय मान पाहिजे बायाना? काय पाहिजे? तुम्ही थांबा बरं जरा. या ये. काय मान पाहिजे बायाना? सगळ्यांचा आवाज एकाच सुरात येऊ दे बरं का. या ये. काय मान पाहिजे बायाना? ये होती बात. अरे सोनियाचे नादान माझ्या बाया जाईला गार, बाया जाईला गार, मागता सोनियाचा हार. ये सोनियाचे नादान माझ्या बाया जाईला गार, बाया जाईला गार, मागता सोनियाचा हार. या आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या, बायाला कागद तुम्ही रुसल्या, बायाला कागद तुम्ही रुसल्या. आता पडल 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 पडल. आणि युट्यूबलाही ऐका, या ये. काय मान पाहिजे बायांना? आता सोन्याचा हार झाला ना. या ये. काय मान पाहिजे बायांना? काय पाहिजे? अरे मोटारीचे नादान माझ्या बाया जाईला गार, बाया जाईला गार, मागता फिरायला मोटार कार. ए मोटारीचे नादान माझ्या बाया जाईला गार, बाया जाईला गार, मागता फिरायला मोटार कार. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या, पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या, बायानं कागद तुम्ही रुसल्या, बायानं कागद तुम्ही रुसल्या. आवडतं ना? नक्की का? ना स्वयंपाक करतो
अरे
ना जिरे मिरे चटणी जेवल बघ त्यान वाट ग बाया, जेवल बघ त्यान वाट ग. ये सुद्रा बायाला गौरी भूक लागली बघ. तुम्ही जेवलात का सगळे? नक्की जेवलात ना? पक्का? शुद्ध शाकाहारी, सगळ्यात भारी. ना जेवल बघ त्यान वाट ग. मग काय अग साजने माझ्या बाया भुकल्या ग, साजने माझ्या बाया भुकल्या ग, बाया भुकल्या ग, साजने माझ्या बाया भुकल्या, अग साजने माझ्या बाया भुकल्या ग, साजने माझ्या बाया भुकल्या ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायानं का ग तुम्ही रुसल्या, बायानं का ग तुम्ही रुसल्या. आता जमाना कसला आहे? जमाना जमाना कसला आहे? व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ह्या गोष्टीवरती जो व्हायरल झाला तो महाराष्ट्रात समजा व्हायरल झाला, बरोबर? पण माझं तरुणाईला एक सांगणं आहे, कारण की महापुरुषांच्या जयंती ज्या दिवशी आपण साजर करतो साजरा करतो त्या दिवशी थोडंसं प्रबोधन देखील व्हायला पाहिजे, उगाच करायचं म्हणून नाही. आताचा कलियुग इतकं वाईट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला आपली बहीण मानली. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला आपली बहीण मानली. म्हणून मला काय म्हणायचं, शेर आवडला तर टाळ्या वाजवायच्या का? जसं नाचताय ना तशा टाळ्या वाजल्या पाहिजेत. आयोजक कमिटी, आमचे दादा, शेर बघा कसा आहे. पानी पीना है तो मटकी से पियो, वरना ग्लास में क्या रखा है. पानी पीना है तो मटकी से पियो, वरना ग्लास में क्या रखा है. अरे इस जहां में प्यार करना है तो छत्रपति शिवाजी महाराज से करो, वरना इन लड़कियों में क्या रखा है, इन लड़कियों में क्या रखा है. मग ये सुधरा बायांना कवरी भूक लागले. मग अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. या कोलनी या मालनी आल्या पाहुण्या घराला ग, पाहुण्या घराला ग. माझ्या आत्यांचा मोठ्या बायांचा मान करा ग, मानपान पुरा करा ग, मानपान पुरा करा. आणि आईला बाया अंगान साथ, उदान पेटवा काम जीवात. आईला बाया अंगान साथ, उदान पेटवा काम जीवात. बसाला मागताना पाट ग बाया, बसाला मागताना पाट ग. ये सुंदरा बाया ना भूक लागली बघ. अग साजने माझ्या बाया भुगल्या, साजने माझ्या बाया भुगल्या, अग साजने माझ्या बाया भुगल्या, साजने माझ्या बाया भुगल्या. ओ ऐका, मी मगाशी म्हटलं की प्रबोधन देखील झालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, एक नवीन लग्न झालेलं जोडपं असतं. विषय पहा कसा आहे. आता तुम्ही नाचू नका, आता बसा. ब्रेक के बाद जो कुछ रहेगा वो देख लेंगे ब्रेक के बाद. संतोष दादा हरड यांच्याकडून वन्स मोर. काय मोटार पाहिजे? मोटार पाहिजे नक्की नक्की मोटार ऐकवील. एक नवीन लग्न झालेलं जोडपं असतं, अतिशय सुंदर देखणं जोडपं. लग्न होतात, बरेचसे महिने जातात आणि आता तयारी पुढची. तयारी पुढची म्हणजे कसली? वंशाला काय पाहिजे? वंशाला फक्त दिवा कसा पाहिजे? आताच दिवा बघता, आताच दिवा कसं चमकतात ना, आताच्या आताच्या पंक्ती नुसत्या मिनमिनतात. मग तो नवरा म्हणतो बायकोला, हे आपल्याला पोरगा सलमान सारखा दिसला पाहिजे बरं का. ती म्हणते, छे छे बाबा, मी तर ऋतिक रोशनची खूप मोठी फॅन आहे. नवरा म्हणतो, नाही नाही, मला सलमान खान सारखाच पाहिजे मुलगा. ती म्हणते, नाही बाबा नाही. म्हणून सांगतो तुम्हाला, आताच्या कलियुगात जर छत्रपती शिवाजी महाराज घडायचे असतील ना, तर घराघरात शहाजी सारखा बाप आणि जिजाई सारखी आई असेल तरच ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज घडला जाईल. आणि काळाची गरज आहे आपल्याला, घराघरात शहाजी सारखा बाप आणि जिजाई सारखी आई पाहिजे, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपण चालवू. मग तो नवरा आपल्या बायकोला काय म्हणतो? सलमान खान पाहिजे. पण मला काय म्हणायचं आहे, तो पोरगा कसा असावा? जन्माने आलेला पोरगा कसा असावा? आग वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग. आमचे वैभव दादा, नवरा म्हणतो सलमान खान सारखा, ती म्हणते ऋतिक रोशन सारखा. मला काय म्हणायचंय, पोरगा कसा पाहिजे आताच्या कलियुगात? अग वंशाला दिवा पोरगा व्हावा सागर कसा, त्या जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा, जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा, अग वंशाला दिवा पोरगा व्हावा सागर, वंशाला दिवा पोरगा व्हावा सागर कसा, त्या जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा, जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा. मग तो पोरगा कसा असावा, कसा पाहिजे पोरगा, कसा पोरगा पाहिजे? अरे अन्यायाशी लढा तो देईल, अरे अन्यायाशी लढा तो देईल, आणि गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल. अरे अन्यायाशी लढा तो देईल, गोरगरिबांचा पुढारी होईल. मग काय, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, त्या जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा ग, जिजाई पोटी शिवाजी झालाय जसा. आता आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो म्हणजे शिवाजी महाराजांचे गातो गाणे, शिवाजी महाराजांचे गातो. पण मला काय म्हणायचंय, शिवाजी महाराजांच्या सोबत कोण कोण होते? मला भेटलं कोण कोण होते शिवाजी महाराजांच्या सोबत? कार्य विसरता तानाजी आणि नेताजी पालकर. अजिबात विसरायचं नाही, शिवाजी महाराजांच्या सोबत होते. म्हणून कार्य विसरता तानाजी आणि नेताजी पालकर. मग काय, बाजी प्रभूचा हा भाला, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार.
कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार.
कार विसरता तानाजी आणि नेताजी पालकर, कार विसरता तानाजी आणि नेताजी पालकर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. बाजी प्रभूचा हा भाला, बाजी प्रभूचा हा भाला, कसा घुसायचा आरपार. बाजी प्रभूचा हा भाला, काय घुसायचा आरपार. गेले जिंकाया तोंगड, होता तानाजी सर्वात पुढे. गेले जिंकाया तोंगड, होता तानाजी सर्वात पुढे. शेलार मामा वीर धिपाड, गादी उडाई बांधून मड. शेलार मामा वीर धिपाड, अरे गाडी उदय भनुच मड. मग काय जवळची टाकली घोरपड, जवळची टाकली घोरपड, वर एक एक चढ. जवळची टाकली घोरपड, वर एक एक चढ. गेले जिंकाया तोंगड, होता तानाजी सर्वात पुढे. गेले जिंकाया तोंगड, होता तानाजी सर्वात पुढे. शेलार मामा वीर धिपाड, गाडी उदय भानुच, गाडी उदय भानुच पड. अरे वाऱ्याच्या वेगाप्रमाणे वैऱ्यावरती धावत सुटायचं आणि माझ्या शिवबाला पाहून अरे वैऱ्याला देखील घाम फुटायचा, घाम फुटायचा, घाम फुटायचा. जवळची टाकली घोरपड, जवळची टाकली घोरपड, वर एक एक चढ. जवळची टाकली घोरपड, वर एक एक चढ. अरे केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी झेपा, केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी झेपा. दिदली धमकी तिला तर नेमकी तानाजी तवा. अरे दिदली धमकी तिला तर नेमकी मग तानाजी तवा. काय धमकी दिली? करीन शिरा वेगळ धड, कर शिरा वेगळ धड, कर शिरा वेगळ धड, कर शिरा वेगळ धड, वर एक एक चढ. चौकी टाकली गडबड, वर एक एक चढ. अरे एकच राजा इथे गाजला, अरे एकच राजा इथे गाजला, कोकण पुण्य भूमी भर. माझ्या राजाचं नाव गाजतई, माझ्या देवाचं नाव गाजत, गड किल्ल्याच्या दगडा. माझ्या राजाचं नाव गाजतई, किल्ल्याच्या दगडा.
माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. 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 धन्यवाद, धन्यवाद. जय शिवराय.